PEN तालुक्यातील खारकोलेटीमधील जमिनीमध्ये महापारेषणच्या वतीनं उच्चदाब विद्युत वाहिन्या टाकण्यात येत आहेत आणि ह्या वाहिन्या शेतकऱ्यांना विश्वासात न घेता टाकण्यात येत आहेत. या कामाला स्थानिक शेतकऱ्यांचा विरोधच आहे आणि ह्या संदर्भात आज भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या नेतृत्वात जनशक्ती संघर्ष समितीच्या वतीने प्रांताधिकारी प्रवीण पवार यांना निवेदन देण्यात आले.
कानसई ते वडखळ या भागामध्ये टॉवरचं काम चालू आहे. विद्युत विभागातील महापारेषण विभाग हे काम करीत आहे आणि ते काम करत असताना त्या ठिकाणी सर्व मंडळी जी आहे त्या मंडळींनी, शेतकऱ्यांनी या ठिकाणी विरोध दर्शवला आहे. विरोधाचं कारणच ते आहे की शेतकऱ्यांच्या शेतामधून मधोमध ही वाहिनी जाणार आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होणार आहे. आपण पाहतो की त्या ठिकाणी विद्युत वाहिनी टाकायला विरोध नाही, टॉवर टाकायला विरोध नाही, परंतु तो टॉवर टाकत असताना नदीच्या बाजूने टॉवर व्हायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा जो काय परिसर आहे तो मोकळा मिळाला पाहिजे. परंतु ही टॉवर लाईन पूर्णपणे शेतीच्या मधोमध त्या ठिकाणी टाकून आज शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आज या गोरगरीब शेतकरी जनतेला कोणी वाली उरलेलं नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये महापारेषण विभागाने त्या ठिकाणी तातडीने हे काम बंद केलं पाहिजे आणि हे काम बंद करून शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समजून घ्यायला पाहिजे. सन्मान्य प्रांताधिकारी यांच्याकडे आपण सर्व मंडळी, शेतकरी मंडळी या ठिकाणी निवेदन घेऊन आलेत आणि त्यांनी सांगितलेले की गुरुवार पर्यंत याबाबत बैठक लावून तातडीने त्या ठिकाणी निर्णय घेण्याची गरज आहे.
कोलडीचा शेतकरी मधुकर ठाकूर. महापारेषण कंपनी कानसई ते JSW या पट्ट्यामध्ये 400 वॅटची तारा लाईन घेऊन जात आहे. हे घेऊन जात असताना कोणत्याही शेतकऱ्याला त्यांनी विचारलं नाही, बिनधास्तपणे घेतले जाईल. कोणत्याही प्रांत साहेबाची किंवा ग्रामपंचायती कोणतीही परवानगी घेतलेली नाही. भविष्यात ही तार लाईन गेली असता आमची पूर्ण शेती ही उद्ध्वस्त होणार आहे. म्हणून मी या मीडियाला माझं एकच सांगणे आहे की आमचा ह्या टावर लाईनला पूर्णपणे विरुद्ध आहे, कारण आमचं पूर्ण पूर्ण भविष्य हे पूर्णपणे धोक्यात आहे.